नमस्कार, माझ्यासोबत संयोजक भैयासाहेब गोडबोले उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने गेल्या दोन तीन वर्षामध्ये त्यांनी मराठी भाषा संवर्धनासाठी दरवर्षी ते सातत्याने साहित्य संमेलन घेत आहेत. असे हे भैयासाहेब खऱ्या अर्थाने त्यांना यावर्षी महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाकडून अनुदानही प्राप्त झालेलं आहे, कारण त्यांचं कार्य चांगलं असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने त्यांना अनुदान दिलेलं आहे. तर नमस्कार भैयासाहेब गोडबोले.
नमस्कार सर, नमस्कार
नमस्कार.
नमस्कार.
गेल्या तीन वर्षापासून तुम्ही सातत्याने जनहित ग्रामीण साहित्य संमेलन घेत आहात, तर ही ऊर्जा तुम्हाला कुठून आली?
हे ग्रामीण भागामध्ये जे काही जनसामान्यांचं जीवन आहे ते आजही दारिद्र्यामध्ये उपेक्षित अशा प्रकारचं आहे आणि शहरी भागाच्या तुलनेमध्ये ग्रामीण भागातील जनमानसाचं जीवनमान हे त्याप्रमाणे त्या प्रमाणामध्ये हे समाधानकारक नाही. आणि मला असं वाटतं आहे की ग्रामीण शहरी भागातल्या जनतेसारख्याच सुविधा ग्रामीण भागातील जनतेलासुद्धा मिळाव्यात आणि या माध्यमातून ज ग्रामीण ग्रामीण भागाचा विचार करणारे एक संवेदनशील साहित्यिक या परिसरामध्ये यावेत आणि त्यांच्या वतीनं त्यांच्या माध्यमातून साहित्य लिहिल्या जावं, या वास्तवस्थितीचं वस्तुस्थितीचं ग्रामीण भागातील जीवनाचं साहित्य संमेलन साहित्य लिहिल्या जावं, त्यासाठी या साहित्य जन साहित्यिकांना या ठिकाणी पाचारण करून मी ग्रामीण साहित्य संमेलन घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. माझी ऊर्जा ही ग्रामीण भागातील जनता हीच आहे.
तुम्ही खऱ्या अर्थानं संयोजक भैयासाहेब गोडबोले हे माझे विद्यार्थी आहेत. मला मा माझा अभिमान आहे की बाबा त्यांनी मराठी भाषा आज पंधरवडा मराठी भाषा संवर्धनाचा पंधरवडा चालू आहे आणि या पंधरवड्यामध्येच मराठी भाषेविषयी त्यांना आस्था असल्याने या वर्षी तुम्ही संमेलन हे कुठे घेत आहात आणि यांचा अध्यक्ष कोण आहे आणि कधी आहे?
यावर्षीचं हे आमच्या राजर्षी शाहू महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं होणारं हे तिसरं साहित्य संमेलन आहे आणि हे साहित्य संमेलन लोहा तालुक्यातील सोनखेड या गावामध्ये आहे. या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्रसिद्ध ग्रामीण कथाकार राजेंद्र गहाळ सर हे आहेत. ते परभणी येथे राहतात आणि त्यांचं विपुल असं ग्रामीण भागाबद्दल लिखाण झालेलं आहे. त्यांना या साहित्य संमेलनाचा आम्ही अध्यक्ष केलेला आहे आणि या संयोजन समितीमध्ये माझे गुरु आदरणीय महेश मोरे सर, ग्रामीण साहित्यिक प दिगंबर कदम सर, तसेच ज्येष्ठ शा महाराष्ट्रातील ज्येष्ठ साहित्यिक देवीदास फुलारी सर हे या कार्यासाठी मला प्रेरणा देत आहेत आणि या संयोजन समितीमध्ये मला मार्गदर्शन करत आहेत. मी त्या सरांचा मी या सर्व माझ्या आदरणीय सरांचा मी फार फार आभारी आहे, ऋणी आहे.
आता मागच्या वर्षी जे संमेलन घेतलं ते तुम्ही कुठे घेतलं होतं, त्याच्याबद्दल तुम्हाला त्या संमेलनाचा तुमचा थोडक्यात तुम्ही थोडीशी माहिती तंबूत आम्हाला सांगा.
बरं सर, माझं गाव लोहा तालुक्यामध्ये जवळा या ठिकाणी आहे आणि सोनखेडपासून अगदी पाच किलोमीटरवर माझं गाव आहे जवळा, जवळा देशमुख, आणि या गावचा मी रहिवासी आहे. या ठिकाणी दोन दोन हजार तेवीसपासून तेवीसला पहिलं, चोवीसला दुसरं जनहित साहित्य ग्रामीण साहित्य संमेलन झालेलं आहे. पहिल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर राम वाघमारे हे होते. त्यानंतर दुसरं साहित्य संमेलन माझ्या गावामध्येच घेतलं, जिल्हा परिषद शाळा जवळा या ठिकाणी, आणि या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माझे गुरु आदरणीय प्राध्यापक महेश मोरे सर हे होते आणि त्यांना माझ्या या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मी त्यांचा विद्यार्थी आहे आणि त्यांना अध्यक्ष करून मला थोडंसं ऋण व्यक्त करण्याचा मला त्या ठिकाणी प्रसंग आला आणि मी त्या ठिकाणी फार धन्य धन्य झालो की माझ्या गुरुला या ठिकाणी अध्यक्षपद दिलं आणि त्यांचं मला यथोचित सन्मान करून दर्शन घेता आलं, याचा मला मनस्वी आनंद आहे.
धन्यवाद संयोजक भैयासाहेब गोडबोले, तुम्ही किरण पाटलांच्या या सबस्क्राईब चॅनलमध्ये आलात आणि आम्हाला मनस्वी तुमचा आनंद वाटतो. तुमचे आभारी आहोत आम्ही. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.